नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती आधुनिक भारताचा इतिहास. खालीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही? काश्मीरचा राजा गुलाबसिंह अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही. चौरी चौरा येथील घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार चळवळ स्थगित केली. ते चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश राज्यात चौरी चौरा हे ठिकाण आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात लिहिला? अहमदनगर तुरुंगात डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिला. चिपको चळवळ ही कशाशी संबंधित आहे? वृक्षतोड या विषयाशी चिपको चळवळ संबंधित आहे. खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? भावार्थ रामायण हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही. खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्लो मिंटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? एकोणीसशे नऊ या वर्षीचा कायदा मोर्लो मिंटो सुधारणा कायदा या नावाने ओळखला जातो. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्टची स्थापना कधी झाली? दोन हजार चार साली कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्टची स्थापना झाली. रास्त गोफ्तार हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोफ्तार हे वर्तमानपत्र सुरू केले. गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडले होते? दांडी हे गाव गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी निवडले.
राजाराम मोहन रॉय यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले? सती प्रथेविरुद्ध राजाराम मोहन रॉय यांनी इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळात झाली? लॉर्ड डफरीन यांच्या कार्यकाळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले? अलाहाबाद कराराच्या अंतर्गत ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले. रवींद्रनाथ टागोरांनी कोणत्या घटनेसंदर्भात त्यांना ब्रिटिश शासकांनी बहाल केलेल्या सर ही पदवी त्यागली? जालियनवाला बाग हत्याकांड घटनेसंदर्भात रवींद्रनाथ टागोरांनी ब्रिटिश शासकांनी बहाल केलेली सर ही पदवी त्यागली. आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? लक्ष्मी स्वामीनाथन यांनी आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व केले. असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कोठल्या अधिवेशनातून सुरू झाले? नागपूर अधिवेशनातून एकोणीसशे वीस साली असहकार आंदोलन सुरू झाले. रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केली. पोर्तुगीजांच्या जोखडातून गोवा मुक्त करण्यासाठी लढा उभारण्याच्या उद्देशाने कोणत्या व्यक्तीने गोवा काँग्रेस समिती स्थापन केली? डॉक्टर टी बी कुन्हा यांनी गोवा काँग्रेस समितीची स्थापना केली. महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य, वन मॅन आर्मी असे कोणी केले? लॉर्ड माउंटबॅटन यांनी महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य, वन मॅन आर्मी असे केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले? मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने सुरू केले.
लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? कॅनडा, अमेरिका येथे लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना केली. औद्योगिक क्रांती प्रथम कोणत्या देशात सुरू झाली आणि पाश्चात्य जगात पसरत गेली? इंग्लंड देशात औद्योगिक क्रांती प्रथम सुरू झाली. शंभर उंदरापेक्षा एक सिंहाचे राज्य केव्हाही श्रेष्ठ होय असे कोणी म्हटले आहे? व्हॉल्टेयर यांनी शंभर उंदरापेक्षा एक सिंहाचे राज्य केव्हाही श्रेष्ठ होय असे म्हटले आहे. एकोणीसशे सोळा साली झालेल्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? बाबू अंबिकाचरण मुजुमदार हे एकोणीसशे सोळा साली झालेल्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णकाठ हे आत्मचरित्र लिहिले. इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना कोणी केली? होमर यांनी इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना केली. जस्टिस पार्टी या ब्राह्मणोत्तर चळवळीचे रूपांतर कोणत्या राजकीय पक्षात झाले? द्रविड मुनेत्र कळघम या राजकीय पक्षात जस्टिस पार्टी या ब्राह्मणोत्तर चळवळीचे रूपांतर झाले. मुंबई बेट हे इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याने कसे मिळविले? मुंबई बेट हे इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला त्याच्या विवाहप्रसंगी पोर्तुगीजांनी आंदण दिले. यंग बंगाल या चळवळीत खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? सर हेनरी व्हिव्हियन यांनी यंग बंगाल या चळवळीत अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले?
समता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. बजरंग बली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? राजपूत रेजिमेंटची बजरंग बली की जय ही रणगर्जना आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.